नमस्कार मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की माहिती गोळा करून ती माहिती तुमच्यापर्यंत कशी पोहोचल्या जाईल ते आपण करत आहोत. कारण महाराष्ट्रातल्या छोट्या मोठ्या गोष्टी या सगळ्यांना माहीत झाल्या पाहिजेत. कोण काय करत आहात हे सगळ्यांना माहीत झालं पाहिजेत. आमदार आणि खासदारांचं काय चालू आहे आणि महाराष्ट्रामध्ये काय उलाढाल चालू आहेत हे पण सगळ्यांना माहीत पाहिजेत. अशातच गोपीचंद पडळकरांनी औंध देवस्थानाची चौतीस एकर जमीन हडपली आहे, त्यावरती कोणी केला आरोप हे पण आपण बघणार आहोत. काय आहे ही बातमी आपण सविस्तर बघूया. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. माजी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री जयकुमार रावल यांच्यानंतर आता भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर चौतीस एकर जमीन लुटण्याचा आरोप करण्यात आला आहे. औंध देवस्थानाची तब्बल चौतीस एकर जमीन बेकायदेशीररित्या हडप केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी गोपीचंद पडळकर यांच्यावर केला आहे. आणि हे खरंच आहेत का हे आपण सविस्तर बघणार आहोत. तसंच या प्रकरणामध्ये तत्कालीन मंत्री चंद्रकांत पाटील आणि आमदार सुरेश धस यांनीही गोपीचंद पडळकर यांना मदत केल्याचा दावा खाडे यांनी केला आहे. त्यामुळे सरकार या प्रकरणावर काय भूमिका घेणार हे महत्त्वाचं ठरणार आहे. राज्यातील मंत्री व आमदारांवर भ्रष्टाचारांचा आरोप केला जात आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामानिया यांनी भ्रष्टाचाराचा आरोप केला होता. तर मंत्री जयकुमार रावल यांच्यावरही माजी राष्ट्रपतीची जमीन हडपल्याचा आरोप अनिल खोटे यांनी केला होता. त्यानंतर आता भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर चौतीस एकर जमीन लाटण्याचा आरोप केला जात आहे. त्यामुळे महायुती सरकारमधील नेते अडचणीत येताना दिसत आहेत आणि ही अडचण खरीच आहे का खोटी आहे हे पण तुम्हाला माहित आहे. मग राम खाडे यांचा आरोप काय आहेत याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मंत्री चंद्रकांत पाटील, आमदार सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांच्या मंत्रिपदाच्या कार्यकाळातील ही जमीन खासला करण्याचा व्यवहार पार पडलाय. त्यामुळे केवळ गोपीचंद पडळकर नव्हे तर संबंधित माजी मंत्र्यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी राम खाडे यांनी केली आहे. खाडे यांनी औंध संस्थांमधील या जमिनीचा व्यवहाराची कागदपत्रे देखील माध्यमांना दाखवली आहेत. दरम्यान हा थेट धार्मिक संस्थेच्या जमिनीवर डल्ला मारण्याचा प्रकार आहे. त्यामुळे गोपीचंद पडळकर यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करावा. तसेच या प्रकरणात मदत करणाऱ्या मंत्री चंद्रकांत पाटील यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील सामाजिक कार्यकर्ते राम खाडे यांनी केली आहे. मग पडळकर काय म्हणाले याकडे आपण थोडं लक्ष देऊया. रीतसर परवानगी घेऊन हा सगळा व्यवहार झाला आहे याकडे एक थोडं लक्ष देऊया. धर्मादाय आयुक्ताकडे नोंद असलेल्या जमिनी या राज्य सरकारच्या रीतसर परवानगी घेऊन त्यांचा कर भरणा करून वर्ग तीन ची जमीन वर्ग एक करून ती विक्री करता येते. हे प्रकरण जुनं असून रीतसर परवानगी घेऊन हा सगळा व्यवहार झाला आहे असं स्पष्टीकरण आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.